जोतिबा डोंगरावरील गायमुख तलावाला गळती, तलाव दुरुस्तीसाठी त्वरित उपाययोजना होणं गरजेचं. जोतिबा डोंगर येथे पिण्याचे पाणी पुरवठा करणाऱ्या गायमुख तलावाला गळती लागल्यामुळे दररोज हजारो लिटर पाणी वाया जात आहे. तलावाच्या मुख्य भिंतीला व डोंगराच्या दक्षिणेकडील बाजूला गळती लागली असल्याने हा तलाव धोकादायक बनला आहे. प्रति तलाव बांधण्याची मागणी ग्रामस्थातून होतीये. सध्या गायमुख तलावाची साठवण क्षमता चार कोटी लिटर इतकी असून या तलावामध्ये सध्या तीन पूर्णांक पाच कोटी लिटर इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. जोतिबा डोंगर येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा या तलावातूनच होत आहे. जोतिबा डोंगरावर भाविकांची विशेष गर्दी असते. या सर्वांना पिण्याचं पाणी पुरवण्याची जबाबदारी ग्रामपंचायतीची आहे. या सर्व बाबी लक्षात घेऊन केरली येथील कासारी नदीतून नवीन पाणी पुरवठा योजना तयार करून या योजनेमार्फत आणलेलं पाणी गायमुख तलावामध्ये साठवलं जातं. या ठिकाणी हे पाणी साठवून गायमुख तलावातून हवा तसा पाणी पुरवठा ग्रामपंचायतीच्या वतीनं केला जात आहे. या तलावाला कोणताही धोका निर्माण झाल्यास जोतिबा डोंगरावर पाणी पुरवठा करण्यासाठी दुसरी कोणतीही पर्यायी व्यवस्था सध्या अस्तित्वात नाही. त्यामुळे या तलावाच्या दुरुस्तीसाठी त्वरित उपाययोजना होणं गरजेचं आहे.
श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील हा गायमुख तलाव शाहूकालीन आहे. ह्या तलावात गायमुखात पाणी दरवर्षी साचतं भरपूर पावसाळ्यात, पण त्याचा पुरवठा ज्योतिबा डोंगराला होतो. त्याची गळती चालू आहे इथे. गळती थांबवावी शासनाने किंवा प्रति तलाव म्हणून खाली तलाव पूर्ण करावा, या कारण त्याचे पाणी साठेल आणि गावाला वर्षभर पुरेल असं आहे. प्रति आठवड्यातून दोनदा पाणी सोडण्यापेक्षा हे तलाव केल्यामुळे पाणी भरपूर मिळेल आणि ग्रामस्थांना व भाविकांना याचा त्रास होणार नाही.
महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.